रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण शेतात आलेलो आहे. आज आपण बनवूया, आज घरच्या शेतामध्ये आहे. तर इथे आज आपण पालकची भाजी घ्यायला आलेलो आहे. तर दिवस माळवायला गेला, किती छान सूर्य दिसतोय बघा. नवीन घास केलेला आहे, घासामध्ये कोथिंबीर आहे आणि पालक आहे. तर आज आपण पालक आणि कोथिंबीर घेऊन जाऊया. तर इथे घासामध्ये नवा घास आहे, कोथिंबीर आहे बघा. कोथिंबीर आपण घरी घेऊन जाऊया. तर इथे आपण कोथिंबीर घेतली थोडीशी, घरची कोथिंबीर काय जशी पाहिजे तशी घेऊन जायची. तर इथे आपण थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडंसं आपल्याला पालक घेऊया. पालक एकदम फ्रेश आणि एकदम ताजा, बिना अळीचा, बिना मव्याचा, खूप छान असं इथे पालक आहे. तर पालक बघा किती छान आणि किती सुंदर आहे. बघू शकता त्याच्यावर काही मवा वगैरे काहीच नाही. असा तोडून घेतला तरी चालतो. बघा किती फ्रेश पान आहे. खूप छान असं आपल्याला इथे पालक आहे. आपण घरी घेऊन त्याच्यावाले छान अशी भजी बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कसे भजी बनवले जाते तेही मला कळवा. एकदम गावरान असा पालक आहे. गावरान पालक म्हणजे थोडासा लालसर असतो. तर बघा किती छान असा थोडासा लालसर असा पालक आहे. तर याच्यातले जेवढे थोडेफार काही खराब पानं असतील ते आपण काढून टाकणार आहोत. किती छान एकदम कवळा लुसलुशीत असा आपल्याला पालक आहे, घरगुती पालक आहे. लाल दांडी असली अशी तर तो गावरान असतो. अशा लाल दांडीचा पालक गावरान असतो. तर आपण जेवढा पाहिजे तेवढा असं आपण इथून पालक घेऊ शकतो. घासामध्ये पालक आलेला आहे. तर लाल दांडीचा पालक बघा इथे किती छान असं मस्तपैकी गावरान पालक आहे. तर इथे आपल्याला एवढा पालक भरपूर होणार आहे. बऱ्याच ठिकाणी असा पालक आहे, तर काही नंतरून सुद्धा उपयोगी पडणार आहे. नवीन घास आहे, नवीन घासामध्ये असा लाल पालक आहे. तर आज आपण याच्यावाली बनवूया छान सर अशी भजी. तुम्ही भजी कशी बनवताय कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर चला आज आपण बनवूया भजी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटदिशी सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. तर चला आपण भजी बनवायला घेऊया. भजी बनवायला घेण्याआधी पालक स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. घरचा जरी असला, औषध जरी नसलं त्याला, पण स्वच्छ असं आपण धुवून घेणार आहोत.
इथे नळाखाली डायरेक्ट पाईपाखाली टोपरीमध्ये पालक ठेवून आपण स्वच्छ असं धुवून घेऊया. असा पालक मोकळ्या ढाकळ्या पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. याच्यात घासाच्या काड्या आल्या काही काढून घेऊया. पालक स्वच्छ धुवून इथं आपण त्याचं पाणी सुकवून घेऊया, चाळणीमध्ये ठेवायचं आहे. इथे आपण फ्रेश अशी भाजी घेतलेली आहे. भाजीला कुठे काही आळी नाही, काही नाही, किडे नाही, काही नाही. खूप छान अशा मस्तपैकी भाजी आपण धुवून आणली मोठ्या पाण्यातून. आता याच्यावर आपल्याला दांडे काढून घ्यायचे. हे दांडे सुद्धा आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर आपण असे दांडे काढून घ्यायचे आहेत. सगळे भाजीचे असे दांडे काढून घ्यायचे, दांडे साईडला ठेवायचे. ज्यांना कवळे दांडे ते तसेच ठेवायचे आणि जे मोठे मोठे दांडे एवढे पण आपल्याला हे राहिले तरी चालन, काही हरकत नाही. तर सगळे काढून घेऊया. तुमच्याकडे भजी कशी बनवले जातात मला नक्की कळवा, कट करून किंवा सगट पानांची. आता इथे आपण भाजीचे पूर्णपणे दांडे काढून घेतले, दांडे बाजूला केले आणि पानं बाजूला केले. तर आता आपण पीठ लावून घेऊया. भजीचं पीठ लावून घ्यायचं आपल्याला. इथे आपण घेतलेलं आहे बेसन पीठ 2 वाटी, जिरे घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे. ओवा छान असा हातावर चुरगळून घालायचा आहे. इथे घेतलेली आहे लाल मिरची, हिंग, तुकडा मिरची आहे, ही लाल मिरची पावडर, हळद आणि चवीपुरता मीठ घालून घ्यायचे. सगळं ओवा चुरगळून घालून घ्यायचा आहे. 1 चमचा ओवा आहे, 1 चमचा जिरे आहे. छान असं पीठ लावून घ्यायचंय. पीठ खूप पातळ करायचं नाही आपल्याला, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करून इथं आपल्याला पीठ लावून घ्यायचंय. पीठ छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यात गोळे वगैरे राहायला नको आणि आपल्याला भजी पण छान येतात, तेलकट होत नाही, काही नाही. खूप छान असे मस्तपैकी भजी होतात. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचंय. आता 5 मिनिटं झाकण ठेवून देऊया. तेल गरम करायला ठेवून देऊया लगेच. तोपर्यंत आपल्याला तेल गरम होतं तोपर्यंत याला आराम करून देऊया पिठाला. तेल आपण गरम करायला ठेवलं, छान असं तेल गरम होतंय तोपर्यंत पीठ छान असं फेटून घ्यायचंय 5 मिनिटं आपल्याला. जेवढं पण तुम्ही पीठ फेटून घेतलं तेवढं तुमचे भजे छान येतील, तेलकट होणार नाही, काही नाही. म्हणून आपल्याला पीठ जास्त करून आपल्याला असं फेटून घ्यायचंय. जेवढं फेटवता येईल तेवढं फेटवायचं. आता इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण एक एक पान घेऊन भजी घालून घ्यायची पानाला पीठ लावून. गॅस फुल राहून द्यायचा, गॅस कमी नाही करायचा. पिठाला पानाला असं पीठ लागलं पूर्णपणे, नाही तर काही पूर्ण पीठ निघून गेलं तर छान लागत नाही ते खायला वगैरे. तसंच पीठ असलं म्हणजे खायला छान वाटतं.
जेवढे बसतील तेवढेच घाला. मी 3च पानं घातली पहिल्यांदी. असे पानं वरती आल्याशिवाय आपल्याला उलटे पालटे करायचं नाही. छान असं वरती आलेले पानं बघा, तोपर्यंत आपल्याला हलवायचं नाही, काही नाही. आता आपण उलटी पालटी करून घेऊया. त्यात आपल्याला एक साईड छान अशी झालेली आहे. एक साईड ज्या वेळेस होईल वरती फुलून येतील त्यावेळेसच आपल्याला उलटी पालटी करून घ्यायची. तर आता आपण उलटी पालटी करून घेऊया. बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला भजी झालेली आहे. दुसरी बाजू छान अशी करून घेऊया. आता इथं आपल्याला भजे छान असे झालेले काढून घ्यायचे. किती छान फुललेले आहेत बघा. तर बघा किती छान मस्तपैकी कलर पण आलेला आहे आणि खूप छान असे मस्तपैकी झालेले. तर बघा सगळी भजी आपण असेच बनवून घ्यायचे. खूप छान असे मस्तपैकी ते आपल्याला भजी आहेत. पालकच्या भजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर मी तुम्हाला सांगितलं होतं पालकच्या भजीचे दांडे जे असतात ना पालकच्या, त्या बाजूला ठेवायचे आहे. तर मी इथे दांडे बाजूला काढून घेतलेले आहे. बघा दांड्यांची एकदम बारीक अशी कट करून घेतलेले. इथं कोथिंबीर, एक कांदा आहे, 2 हिरवी मिरची आपल्याला ह्याच पिठामध्ये घालून घ्यायचे. तर याचे सुद्धा भजी खूप छान लागतात, तर तुम्ही नक्की करून बघा. आता हे पीठ सुद्धा छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बेसन पिठाची गरज असली तर घालायची, नसली तर नाही घातली तरी चालन. तर बघा किती छान असं मस्तपैकी याच्यावाले सुद्धा भजे खूप छान होते. आता याच्यात मी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालून घेतलेले आहे आणि छान असं फेटून घेतलं. आता आपल्याला बारीक बारीक भजे सोडून घ्यायचे. याला काय आकार उकार द्यायचा नाही, आपल्याला तसेच भजे घालायचे, लहान मोठे तुम्हाला जसे घालायचे तसे घालून घ्यायचे. तर छान असं आपण इथे भजे घालून घ्यायचे. आता तेल तर एकदम कडक तापलेले आहे, त्याच्यामध्ये पटापट भजी घालून घ्यायचे. आता ही भजी सुद्धा झालेली छान असे मस्तपैकी कलर आलेला आहे त्याला. का हे भज्यांचं असं आहे की याला थोडंसं गॅस कमी ठेवायचा, आधी तेल तापून घ्यायचं, नंतर गॅस कमी ठेवायचा. छान असे कडक झाले की काढून घ्यायचे. आता आपल्याला भजी छान असे कडक झालेले काढून घेऊया. तर बघा इथे हे भजी सुद्धा किती छान झालेले आहेत. इथे आपले दोन्ही पण भजी झालेले बघा. हे पालक भजी आणि हे पालकच्या दांडी जी असते त्याच्यावाले भजी बनवले, हे सुद्धा खूप छान झाले आणि हे सुद्धा खूप छान असे मस्तपैकी कुरकुरीत असे भजी झालेले आहेत. मी एक तोडून पण दाखवते बघा किती छान असे मस्तपैकी तुटायला, त्या आतून सुद्धा एवढे छान झालेले आहेत ना का पापड बघा कसं साईडला येतोय. खूप छान असे मस्तपैकी पालकची भजी झालेली आहेत. आता मला रावत नाही, खाऊशी वाटतात, मी खाऊन बघते कसे झाले. एकच नंबर, खूप छान झालेले आहेत. आणि हे सुद्धा खूप छान झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.